लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली ही पालघर लोकसभेची निवडणूक आम्ही लढवत असताना आणि कार्यकर्त्यांच्या विश्वासावर आणि भरोशावर आणि त्यांच्या जोरावर ही निवडणूक जिंकायचीच आहे असा चंग बांधलेला आहे. त्याच्यामुळे उद्याचा जो उमेदवारी अर्ज आहे हा भरत असताना संपूर्ण पालघर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन करून वाजत गाजत पारंपरिक नृत्य, डान्स आणि हजारो कार्यकर्ते त्याच्यामध्ये सहभागी होऊन ढोल ताशाच्या गजरामध्ये आम्ही हा उमेदवारी अर्ज उद्या दाखल करणार आहोत.
उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते वाहनं घेऊन महामार्गावरून जाणार आहेत. महामार्गावर वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
हा एक जल्लोष आहे, जोश आहे, उत्साह आहे आणि 2009 साली बहुजन विकास आघाडीने तत्कालीन खासदार आदरणीय बळीराम जाधव साहेब यांना निवडून दिलं होतं आणि त्याच्यामुळे तीच परिस्थिती आजसुद्धा चांगली आहे, पोषक आहे. आमचे 3 आमदार आहेत, महानगरपालिका आमची आहे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आमचे आहेत, जिल्हा परिषदेमध्ये आमची सत्ता आहे, अनेक सरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये ही निवडणूक जिंकायचीच आहे असा कार्यकर्त्यांचा एक ठाम विश्वास आहे आणि त्याच्यामुळे उत्साह शिगेला पोहोचलेला आहे आणि त्याच्यामुळे कार्यकर्ते उद्या हजारो संख्येने हजारो गाड्या घेऊन येणार आहेत. माझं प्रत्येक कार्यकर्त्याला आव्हान असेल की आपण व्यवस्थित शिस्तीमध्ये आलं पाहिजे, कुठलीही घाई गडबड न करता एक 10 वाजेपर्यंत पालघरला आपल्याला पोहोचायचं आहे आणि आपला उमेदवारी अर्ज वाजत गाजत अगदी शिस्तबद्ध पद्धतीने तो सादर करायचा आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे. ऊन भरपूर आहे, त्याच्यामुळे त्याचीसुद्धा काळजी घेऊन आपल्यासोबत असणाऱ्या लोकांची काळजी घ्यावी आणि अतिशय शांततेमध्ये आणि शिस्तबद्धतेमध्ये प्रशासनाला सहाय्य करून आपला उमेदवारी अर्ज सादर करायचा असं मी त्यांना आवाहन करतो.